अहरम फाउंडेशन व वास्तव कट्टा यांच्या संयुक्त विद्यमाने हा संवाद टॉपर्स मार्गदर्शन हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आज प्रथमच मी सार्वजनिक व्यासपीठावरती आलेलो आहे. याच्या अगोदर मी केव्हाही आलेलो नाही. इथून पुढे शक्यता कमीच आहे. पण एका कार्यक्रमानिमित्त एका ठिकाणी आल्यामुळं महेश बडे यांनी काल मला विनंती केली की पाच मिनटं का होईना पण येऊन जा, त्यामुळं मी आज तुमच्यासमोर उभा आहे. आज या ठिकाणी प्रिलिम, मेन किंवा इतर ज्या परीक्षा असतील त्या परीक्षा देऊन, इंटरव्ह्यू देऊन आज या ठिकाणी जे यशस्वी विद्यार्थी पास झाले त्यांचं मार्गदर्शन आपणा सर्वांना त्यांनी दिलेलंच आहे. माझ्यापेक्षा त्यांनी जास्त अभ्यास केल्यामुळं त्यांनी उत्कृष्ट प्रकारे जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आज या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं महाराष्ट्रातल्या जे इथं हजर आहेत आणि जे नाहीत त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. परंतु ज्यांचं सिलेक्शन झालं नाही त्यांच्यासाठी मी आज हा संदेश देऊ इच्छितो की जीवन फार सुंदर आहे आणि या जीवनामध्ये ज्यांना यश मिळालं ते तर पुढे जातीलच, पण आपण ज्यांना आपण मागच्या बाकावर आहोत किंवा मागे आहोत त्यांनी नापास विद्यार्थ्यांचं पुस्तक वगैरे जे काही प्रेरणादायी पुस्तक आहे त्यांना त्यातनं प्रेरणा घेऊन प्लॅन बी हा राबवणं आवश्यक आहे. एक दोन तीन चार अटेम्प्टपर्यंत मी समजू शकतो, परंतु त्याच्या पुढे आपण बी प्लॅन तयार ठेवणं तितकंच गरजेचं आहे. संगणकीय ज्यावेळेस डाटा चाळतो आम्ही त्यावेळेस मॅक्झिमम वयाची जी अट आहे तिथपर्यंत मुलं परीक्षा देतात, तोपर्यंत वय झालेलं असतं, त्यानंतर निकाल लागला जातो, त्यानंतर परत प्रोबे ज्यांचं सिलेक्शन होतं त्यांचं परिवीक्षाधीन कालावधी संपतो आणि मग वयाची पार काहींची पंचेचाळीसावी काहींची अडतीसावी गाठली जाते. माझी एकच विनंती आहे, सरकारी नोकरी हे मोठं तुम्हाला आकर्षण आहे, त्याचबरोबर स्किल इंडियासारखे मोठमोठे प्रोजेक्ट केंद्र शासनानं महाराष्ट्र शासनानं काढलेले आहेत, त्यातूनही आपण आपला उद्योग बी प्लॅन म्हणून सुरू करणं आवश्यक आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला आज शहाऐंशी पूर्ण होऊन एक एप्रिलला सत्याऐंशी वर्षात महाराष्ट्र लोकसेवा आयोग प्रवेश करेल. त्याची जी विश्वासार्हता आहे ती कायमची टिकून आहे. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की आपलं राज्य आणि देश घडवताना या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपण हिरे निवडीचं काम करत असतो. आज या ठिकाणी व्यासपीठावरती रँकिंगमध्ये पहिले, दुसरे, तिसरे, चौथे, पाचवे, आठवे, नववे आलेले जे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहेत त्यांचं मागेही सिलेक्शन झालेलं आहे. पण काही विद्यार्थ्यांची मागणी येते की एकच माणूस दरवेळेस रिपीट करून आमची पदं घेतात आणि आमच्यावरती अन्याय होतो. आणि काही विद्यार्थ्यांनी माझ्याकडे अशी पत्र पाठवली की जर तो डेप्टी कलेक्टर झाला असेल किंवा डी डी आर झाला असेल आणि परत तो डी वाय एस पी वगैरे होणार असेल तर क्लास वन टू तो क्लास वनला बॅन करा, किंवा एखादा तहसीलदार झालेला आहे, तहसीलदारनं डेप्टी कलेक्टर झालं तर त्याला बॅन करू नका कारण ते अपग्रेडेशन आहे. परंतु तहसीलदारमधनं परत पी एस आय किंवा सब रजिस्ट्रार वेगळ्या उद्देशानं प्रयत्न करून जर मुलांच्या जागा अडवत असेल तर अशा बऱ्याचशा विद्यार्थ्यांची पत्र मला आता प्राप्त झालेले आहे, त्याच्यावरती विचार होणंसुद्धा गरजेचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी विश्वासार्हता आहे ती टिकून आहे. आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे केव्हाही पेपरफुटीचं प्रकरण लोकसेवा आयोगात झालेलं नाही, ते होणार पण नाही. इतकी साऊंड प्रूफ सिस्टीम आपण राबवत आहोत. पण या सोशल मीडियाच्या युगामध्ये बऱ्याच वेळा तुमच्या मागे ज्या अदृश्य शक्ती लपलेल्या आहेत त्या काम करतात आणि तुम्हाला भयभीत करण्याचं वातावरण निर्माण करतात, याचंसुद्धा आपण भान ठेवणं गरजेचं आहे. माझ्या कालावधीमध्ये बरीच आंदोलनं झाली, ती चुकीची का बरोबर आपण आपल्या मनाला प्रश्न विचारा. याच्या मागे जे पास झालेले विद्यार्थी होते का नाही याचाही प्रश्न आपल्या मनाला विचारा. जे जे पाच सहा वेळा परीक्षा देऊन इथंच आहेत तेच विद्यार्थी त्याच्यामध्ये सामील होते. मी जरी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष होतो आणि आताही परीक्षा कमिटीचा मी अध्यक्ष आहे, पण इथल्या प्रत्येक मेसमध्ये मी येऊन गेलेलो आहे. मिलन खानावळ असेल, इकडची मिलन खानावळ असेल, सॅफ्रॉन हॉटेल असेल, अख्खा मसूर असेल, सगळीकडे मी पायी शनिवार रविवार फिरलेलो आहे. तुमच्या भावना मी विद्यार्थी जे चर्चा करतात बसल्या बसल्या त्यासुद्धा ऐकल ऐकलेल्या आहेत. अनेक लायब्ररींमध्ये मी येऊन गेलेलो आहे. याच्यातनं मला मी इथं कशासाठी आलेलो आहे आणि मी काय करतोय आणि मी कोणत्या दिशेनं जाणं आवश्यक आहे. माझे आईवडील काय करतात, माझ्या गावातले एक विद्यार्थी सिलेक्ट झाला किंवा कोणीतरी सांगितलं म्हणून मी पुण्याला आलो. पुण्यामध्ये सेट होण्यात माझी एक दोन वर्ष गेली. त्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा अटेम्प्ट झाले, पण सिलेक्शन झालं नाही तर करायचं काय, हा मोठा प्रश्न आज विद्यार्थ्यांसमोर आहे. माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण आपल्या स्वतःला प्रश्न विचारून आपल्याला सीमित करून घेणं गरजेचं आहे. या परीक्षांमध्ये एकदम टॉप आलेल्या विद्यार्थी engineer, medical, engineering, medical, B A, B com याच्यामध्ये टॉप आलेले विद्यार्थी आणि खेडेगावातून आलेला चाळीस पन्नास साठ टक्क्याचा विद्यार्थी याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जर आपण सांख्यिकी डाटा काढला तर त्याच्यामध्ये जास्त फरक पडत नाही असं मला वाटतं. आपण कोणत्या मीडियमचे आहोत याचासुद्धा डाटा काढला तर त्याचाही काही फरक पडत नाही. पण समजा आता क्लर्कच्या साडेआठ हजार जागा काढल्या आणि साडेचार पाच लाख विद्यार्थी बसले तर साडेआठ हजारच येणार आहेत, बाकीच्यांनी करायचं काय असा मोठा प्रश्न आहे. वाढती लोकसंख्या, बेरोजगारी याचा विचार करून आपण एक आकर्षण म्हणून किंवा कोणीतरी सांगितलं म्हणून आपण या ठिकाणी आलो किंवा मला खरंच या परीक्षेत यश मिळणार आहे का, स्वतःला स्वतःची परिस्थिती आजमावता येते, या सर्व गोष्टींचा विचार करणंसुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे. सरकारी नोकऱ्यांचं आकर्षण प्रत्येकाला आहे, मलासुद्धा होतं, तुम्हालासुद्धा आहे. Everybody is ambitious, I am not exception to that, असं प्रत्येकाला वाटतं. पण हे करत असताना नोकऱ्यासुद्धा इतक्या आता सोप्या राहिलेल्या नाहीत. हे करत असताना बी प्लॅनसुद्धा तितका सक्षम करणं गरजेचं आहे. केंद्र शासन, राज्य शासनाचं स्किल इंडिया किंवा इतर काही उद्योग आहेत. आपलं जी डी पी पाहता आपण फार उच्च स्थानावर आहोत आणि उद्योगधंद्यांना कमतरता नाही, याचा विचार करून आपण आपलं जीवन हे बी प्लॅनच्या माध्यमातून सुंदर करणंसुद्धा आवश्यक आहे. तुमच्या सर्वांचं घातसूत्र म्हणजे मोबाईल, याच्याबद्दल दोन्ही विद्यार्थ्यांनी बोललेलं आहे. मी आता सगळ्यांना हातवर करायला लागलो तर इंस्टाग्रामवरती किती लोक आहेत तर सगळ्यांच्या हातवरती जातील, त्या विषयात मला पडायचं नाही. पहिलं ते बंद करा, फेसबुक अकाउंट तुमचे बंद करा. आणि तुम्ही सगळे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी आहात, त्याचा उद्देश फक्त चांगल्या कामासाठी वापरा की मी दुपारी दहा मिनटं आणि संध्याकाळी दहा मिनटं एवढा चांगल्या कामासाठी वापर करील. असं एक स्वतःची डायरी तयार करा आणि दिवसभराच्या कामाचं नियोजन करा. जी मोठी लोकं होऊन गेली त्यांनी स्वतःच्या दैनंदिन्या लिहिलेले आहेत, आत्मचरित्र लिहिलेले आहेत, ती आपल्याला प्रेरणादायी आहे. त्या दृष्टीनं सुद्धा आपण दिवसाचं नियोजन उठल्यापासून करणं गरजेचं आहे. मागे करोनाचा कालावधी होता, त्या करोनाच्या कालावधीमध्ये जी भरती रखडलेली होती ती आपण सुरळीत करण्याचा, नॉर्मलायझेशनपर्यंत आता आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आत्ताही आयोगाचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. पण कोणी आत्महत्या केली कारण तो एम पी एस सीची परीक्षा देत होता. कोणाला ट्रिपल सीट पोलिसांनी पकडलं, तो एम पी एस सीची परीक्षा देतोय. इतर काय घटना घडल्या, तो एम पी एस सीची परीक्षा देतोय. पण तो बी ए बी कॉमची परीक्षा देतच होता ना, त्याच्याबद्दल काही येत नाही.
आणि ही बदनामी करण्याचं जे कारस्थान आहे याच्यामागे कोण आहे काय याचा विचार करा. तुम्ही पुण्यात आल्यामुळं तुमच्यामुळं क्लासेस निर्माण झाले. क्लासेस निर्माण झाल्यानंतर तुमच्यासाठी अभ्यासिका निर्माण झाल्या. अभ्यासिका निर्माण झाल्यानंतर खानावळी निर्माण झाल्या. खानावळी निर्माण झाल्यानंतर तुमचे कोचर निर्माण झाले. mock interview घेणार घेणारे तयार झाले आणि याच्या माध्यमातून पुण्यामध्ये एक मोठी चळवळ उभी राहिली. आणि या चळवळीचे जेवढे फायदे आहेत तेवढे तोटेही पण आहेत. याचासुद्धा विद्यार्थ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. आपण कोणत्या दिशेने जात आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. आपले आईवडील काय करतात आणि आपण कोणत्या मार्गाने चाललो आहे याचा विचारसुद्धा करणं गरजेचं आहे. मध्यंतरीच्या कालावधी काही रिझल्ट लागले, या चौकामध्ये चार चार तास ट्रॅफिक जाम झाली आणि ट्रॅफिक जाम झाल्यानंतर ट्विटर, फेसबुक, इतर सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया आल्या की बा या लोकांनी चार चार पाच पाच तास जर ट्रॅफिक जाम केली गुलाल उधळून तर हे प्रशासकीय अधिकारी झाल्यावरती काय करतील, अशाच तऱ्हेच्या प्रतिक्रियासुद्धा आल्या. आनंद व्यक्त करणं गरजेचं आहे, पण त्यालासुद्धा एक भारताचा चांगला नागरिक आणि कुठले कायदे मोडता कामा नये याचासुद्धा विचार होणं गरजेचं आहे. लोकसेवा आयोगाला एक मोठी परंपरा आहे. वशिलाबाजी चालते का? मी या ठिकाणी निक्षून सांगतो की कोणत्याही प्रकारचा वशिला चालत नाही. जो मुलगा सांगलीचा टेम्पो ड्रायव्हरचा पहिला आला तोच मुलगा दुसऱ्यांदा पहिला येतो. याच्यावरून ओळखून घ्या की जो खणखणीत नाणं असतं ते खणखणीतच असतं, त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. आणि हे काम करत असताना कोणाविषयी आकसभाव हा बाळगला जात नाही, कोणाची नावं विचारली जात नाहीत. जे काय समोर तुमचं प्रेझेंटेशन केलं जातं त्याच्यावरती इंटरव्ह्यूचे मार्क दिले जातात आणि ते ॲड करून तुमची निवड होते आणि नंतर मग तुम्ही या क्षेत्रामध्ये येता. देशाचं भवितव्य घडवण्याचं काम तुमच्या हातामध्ये आहे आणि याच्यातनंच आपण जर आपली लोकशाही टिकवायची असेल तर भ्रष्टाचारमुक्त शासन हे ठेवणं गरजेचं आहे. मी इथं कोणाची नावं घेणार नाही, पण जे काय first second third fourth fifth seven eight nine विद्यार्थी आलेत ते इतरांना सल्ले विचारायला लागले की मी जर डेप्टी कलेक्टर झालो तर मला प्रमोशनला उशीर होईल, पण मी चीफ ऑफिसर झालो तर मला कायम क्रीम पोस्टिंग मिळेल हा विचार ठेवून जर तुम्ही सर्व्हिसमध्ये येत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. मी या ठिकाणी नावं कोणाची घेणार नाही, पण या दिशेनं स्पर्धा परीक्षा देऊन प्रशासनात येऊन प्रशासन खराब करू नका. तुम्हाला माझी परत विनंती आहे, तुमच्यासाठी बिल्डर, व्यावसायिक, कारखानदार इतर मोठी क्षेत्र आहे. लोकसेवा ही जनसेवा हीच लोकसेवा आहे हे समजून आपण सर्वांनी काम करणं गरजेचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत जे काम झालं ते माझ्या कालावधीमध्ये सगळ्यात जास्त इंटरव्ह्यू घेतले गेले आणि जो बॅकलॉग आहे तो भरला गेला. कोणाविषयी काही शंका उपस्थित करण्याचं काही कारण नाही आहे. आणि ज्यांचं सिलेक्शन होत नाही आणि मग ते विद्यार्थी यांना त्या मार्गाने अपप्रचार करत असतात. त्याच्यामुळं लोकसेवा आयोगाची जी विश्वासार्हता आहे ती कायम अशीच राहील. आपल्या सर्वांचं मार्गदर्शन असेल ते ट्विटरवरती वगैरे आम्ही सगळं वाचतच असतो. आता परीक्षा सिस्टीमच्या बाबतीमध्ये दोन हजार तेवीस का पंचवीस हा निर्णय आता झालेला आहे. पंचवीसपासून लेखीच परीक्षा होईल, त्याबद्दल काही दुमत नाही. त्यामुळे एकविसाव्या शतकाकडे जाताना आपण हा पर्याय स्वीकारणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर संगणकीकरणसुद्धा मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. सगळ्याच परीक्षा यापुढे ऑनलाईन घेण्याचा, जी मेन लेखी असते त्या सोडून घेण्याचा आयोगाचा मानस आहे. ती प्रक्रिया लवकरच होईल. कालच मी तुमच्या काही बातम्या वाचल्या, लोकसेवा आयोगात बाह्य यंत्रणेद्वारे भरती. आता याच्याशी विद्यार्थ्यांचा आणि इतर काही संघटना आहे त्यांचा काडी मात्र संबंध नाही आहे, हे मी या ठिकाणी परत नमूद करू इच्छितो. त्याचं कारण असं आहे की सगळ्याच ठिकाणी क्षमतेपेक्षा कमी लोकं आहेत, पण काम आयोगाचं चालूच आहे. आणि जी मुलं इतर ठिकाणी आपलेच बांधव ग्रॅज्युएट आहेत ते येऊन काम करतात. इत इतरत्र कुठं सिलेक्शन झालेले ते विद्यार्थी आहेत का? काही आहेत, काही नाहीत. आणि ते येऊन एखाद्या कॉन्ट्रॅक्टरमार्फत येतात आणि त्यांना काही सगळंच गोपनीय कामकाज दिलं जातं असं नाही, इतरही प्रशासकीय कामकाज दिलं जातं. मग काहींनी त्याच्यात विचारलं की इतकी पदं, दोनशे अठ्ठ्याऐंशी पदं येणार आहेत, तीनशे पदं येणार आहेत, हे तर ऑनलाईन येतच असतं. आणि समजा त्यांनी तुम्हाला सांगितलं की बा एक चारशे पदं येणार आहेत आणि ती समजा आलीच, तर त्यामुळे तुमच्या जीवनात काय फरक पडणार आहे किंवा एम पी एस सीमध्ये काय फरक पडणार आहे? त्याच्यामुळं सोशल मीडियाला माझी विनंती आहे की जे काही योग्य आहे तेच छापा.
जे काय योग्य आहे ते सोशल मीडियावरती टाका. याच्यातनं कसं असतं की पालक, विद्यार्थी याच्यामध्ये कन्फ्युजन निर्माण होणार आहे. पंचेचाळीस कॅन्डिडेट बाह्य घेतल्यामुळं तुमच्या जीवनावर त्याचा काय परिणाम होणार आहे का, याचासुद्धा आत्मपरीक्षण करून जे काय चांगल्या बातम्या असतील, ज्या काय सत्य बातम्या असतील तेच द्याव्यात एवढी मी विनंती करतो. परत आज या ठिकाणी जो संवाद साधला गेला त्या संवादाचं जे अहरम फाउंडेशन आहे त्याचे शैलेश पगारिया, राहुल शिंदे, महेश बडे, आतिश चोरडिया, kiran nimbhore आणि स्वराज पगारिया यांना मी खरोखर धन्यवाद देतो की या मुलांचे विचार तुम्ही ऐकले आणि त्यातनं आपल्याला एक स्फूर्ती मिळेल आणि या स्फूर्तीतनंच आपण चांगली परीक्षा देऊ शकाल. ह्याच महिन्यामध्ये अठ्ठावीस तारखेला प्रिलिमच आहे ना, कोणती परीक्षा आहे? हां, तर त्या परीक्षेसाठी येणाऱ्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. इतर परीक्षांसाठी शुभेच्छा. परत एकदा बी प्लॅन तयार ठेवा आणि आपलं आयुष्य जीवन सुंदर बनवा, एवढा संदेश मी या ठिकाणी देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.